नमस्कार मित्रांनो, परत एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या हक्काच्या कोळी युट्यूब चॅनल Vighnesh Bhoirमध्ये. तर काही असं डायरेक्ट ब्लॉग चालू करतो बरेच दिवसानंतर.
पक्का बेकार वाला आहे.
ते तुम्हाला सांगतो की डायरेक्ट तुम्ही हवामान बघू शकता, तर दिसते का नाही माहिती नाही. फुल वारा सुटलाय म्हणून आपण बघूया ब्लॉग सुरू करू. पाऊस पडला तर पडला, मजा येईल फुल. फक्त 3:30 वाजले, 3:30, दुपारच्या 3:30 तुम्हाला दाखवतो. म्हणजे 3:30 वाजले आणि फुल वातावरण एक नंबर झालंय फुल सगळं. भारत काय मागवलाय?
माझं नाही, मोरूच आहे.
मोरू काय मागवलाय?
याच ब्लॉक काढतं.
अरे असाच बोलू, वातावरण भारी आलंय बऱ्याच दिवसानंतर. मोरूने चप्पल मागवले, काय बुटा.
ही उठा सोन्या कोणा.
काही बघा फुल एक नंबर, फुल सिनेमॅटिक. काही बघा एकदा पाऊस पाहिलाय, थोडा थोडा पडतो, थोडा थोडा. अरे मग पाऊस अजून परफेक्ट नाही आला ना. हे बघा
खालती बघ, पाणी आहे बघ खालती दाखव.
आवरा बनायला काही वातावरण एकदम टाईट झालेलं आहे.
क्या बोला तूने?
वातावरण टाईट,
कधी करशील?
फुल आवाज उठला. काही बघू शकता.
तो बघ, इथं, याला घे, याला घे, याला फ्रेम मध्ये घे.
कोणला?
तो बघ, तो बघ, तो कधी नाही येणारा पोरगा.
कोणला रे?
आयुष.
हा, आयुष. काही बघू शकता मैदानात बी फुल वारा सुटलाय.
मागच्या वर्षी सारखा पक्का भिजणार आज.
हा
फुल.
बघा आता हवा बिवा फुल सुटले, एकदम भारी वातावरण झालंय. आशू बाय.
तर
तर आम्ही चाललो असंच नवीन रोडला फिरायला, टाइमपास. मजा येईल, बघूया. पाऊस पडला तर पाऊस बी पडतेच, म्हणजे खास बी पडेल पडला तर. काय लाईक करा, फॉलो करा.
लाईक करा, फॉलो करा आपल्या व्ही बी व्हायला.
चल तुला
चाललो नवीन रोड.
चले लाव ये. तर आम्ही तर निघलो इथून आणि आपल्याला हे इथेच आहे आणि अजून आपल्याबरोबर बांधे भारताने लावू आणि अजून गिरीश गिरीश येतात.
गिरीश पुढे भेटणार आहे आम्हाला आता.
गिरीश तिथंच चाललो. गिरीश भेटला मग आम्ही डबल डबल फिरू गिरीशच्या गाडी. चला तर गिरीश तिथंच भेटूया डायरेक्ट.
विघ्नेश, तुला पावसाला बघून कशाची आठवण येते रे मित्रा?
पावसाला पहिला पडला का मला माझ्या बड्डेची आठवण येते,
अरे बाबा,
कारण की माझा बड्डे असतोय. माझा बड्डे येईल पुढच्या महिन्यात. फुल गाणे बिणे लावून चाललं.
गाणं नाही पिंजरे.
हे पावसाची सुरुवात झालेली अशा प्रकारे पाऊस मध्ये ना चांगला वाटते म्हणजे थोडा थोडा. या पुरा रस्ता कसा आलाय. यो दुसरा किल्ला आमचा. गेला तो पाऊस नदी जाऊ चला परदेशी डोंगरा. छत्रपती शिवाजी महाराज. चला आता गिरीश. हाँ, बारिश के मजे ले रहे हो, बारिश के मजे ले रहे हो.
गाडी
गाडी घे तुझी का? गिरीश, कसं वाटते बाहेर मोसम? मन नाही का रे बा तुम्हाला असं वाटतंय मन नाही?
ए बघ यांची मजा बघ.
फुल मजा झाला. आता आम्ही फिरू.
रोमॅन्स करता.
कशाची आठवण येते पहिला पाऊस पडला?
काय रोमॅन्स करता.
बेडकांची.
Bienvenidos a la cripta. Dame tu cosita, ah, ah, dame tu cosita, ah, ay.
मग कुठे येत बघ. हा, तिथे नवीन रोड शेव ना, मग नंतर लास्टला. अरे नाही नाही,
मारवाचा आला तिथं शेडबीड आहे मस्त.
का वाटते मला?
फुल मजा, थंडा थंडा वारा.
मजा येते. पाऊस पक्की जोरदार पडते. दिसते का पाऊस? ए मॅच बी येते का नाही? बघा, पहिला पाऊस चाचू. आता नाही, फुल पाऊस पडते काय? आई पाऊस पक्का जायला बाबा, झपाटाले बोल. थोडा थांबता हो, नंतर लिहितो थोडा. भिजूचा म्हणणं आमचा, कारण की अंग धुलाय.
हे चला घरात चला.
अंग नसता धुला तर पक्का गेलो असता आम्ही, 100% गेलो असता. हे बघा नुसता का वल्ला वल्ला रोड. आणि सगळ्यांना पहिला पावसाच्या हार्दिक शुभेच्छा. अरे बाई, भिजूचा काय?
माझी इच्छा आहे पण बाकीचे आहेत दोघ जण कापरे.
भिजूचा काय?
पॅन्ट बिन बघ कुठली घातली ती. जा त्या ठिकाणी.
तुझा घर जवळच आहे, तुझ्याच घरात तिथे आम्ही गेलो.
कपडे धुवायला टाकली.
बाई फुल पाऊस आलेला लातो. थोडा थोडा भिजते काय, जास्त नाही भिजता. फुल गाड्या बिड्या एकदम पद्धतशीर. पलतान बाई, पलतान सगळं पलतान. काही पक्काच पाणी पडायला लागलाय म्हणून हे सगळं थांबलं. तुम्हाला बघत आहे बघा बघा कोणी सुपरस्टार.
क्या बात है.
झोप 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 इकडे झोप झोप झोप.
हो अरे काय नाही.
अरे सेम व्हायरल होशील तू बी. आता झोपल, आता झोपल, आता झोपल. धर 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 धर.
बर.
आता झोपल, आता झोपल जाऊन.
ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ।
ए नको नको झोपू नको. इथून घालायची वेळ गावाची. ये
सगळं बिल्डिंग वाला बघतान.
आपला मित्र अमित.
विशाल आहे.
ए सॉरी, हा विशाल तो एकच आहे भाई.
विशाल विशाल.
आम्ही
सेमच.
निघू काय?
अरे झाडावरती फुल टाकली ती.
ए या या गटराच्या पाण्यात धो.
आम्ही चालतो म्हणजे भिजाला ऍक्च्युली पाऊसच गेला. येता येता आता चहा पिता इथं मोरा मिळेल. मॅक्स कसा वाटते पहिला पासून?
यांचा फुल धावा आहे.
भारी वाटतंय, पण पहिला पाऊस आहे ना, लय डेंजर असतो, कारण की माणसं बिमार पडतात त्या पावसात.
असं आहे का?
असे आमचे जुने आजोबा वगैरे म्हणायचे.
तुझा म्हणणं पण तेच आहे का?
मग.
ओके, चांगली गोष्ट आहे. चला इथं चाय बिगे पिता आणि थोडा वेळ बसू, नंतर आपण जाऊ कुठे तरी इथं पुढं नवीन रोडला.
कुठेतरी पक्का लांब जाणार आम्ही आज, पक्का लांब.
पक्का लांब, पक्का म्हणजे पक्का लांब.
कॉफी कसे आहे?
हा
येऊ नका पिवाला इकडं वरती बघ.
नको दादा, आपण काय प्रमोशन नाही करावं, आपण हे पण नाही करावं.
मग डिमोशन तर करू शकतोय, प्रमोशन नको करू, डिमोशन कर.
पहिला पाऊस आणि पहिली मित्रांसोबत चाय.
हा मोरू साठी
ए भाई, पहिले काय आठवण येते समीर?
कॅप्शन युट्यूबला कॅप्शन टाका यो.
समीर आपल्याला कुठली आठवण येते?
बरा आहे. चल
एकविरेची आठवण येते.
पहिला पाऊस मला असा एकवीरची तारीख काढा
एकविरेची तारीख.
मग ते मी बोललो आणि आपल्या आपल्या बर्थडेचे बी आहे ना, मी तेच बोललो.
जरा. आमचा श्रेयस भाऊ जरा बाहेर गेला. हा 27 तो खर्च मागान पडते.
काही आमच्या दोघांचा बर्थडे येणार आहे.
अरे मग याला द्या जेवणाचा खर्च आम्ही करते.
बहुत तेज हो रहा है.
अरे पालट्या बंद आहे काय?
गाईज मुरुगा बोलला अरे भातच्या म्हटलं 5 लाख होतो ना.
हा
मोरू बोलते बोलते मी तुम्हाला पैसे दे बोलते, पण माझ्या म्हटलं 4-5 घे घाला.
आहे चप्पल.
त्याची कॉलेज सभेत बरी करेल ना.
ए मी माझ्या
त्याचा प्रमोशन करायचं त्याला बोल 50,000 सबस्क्रायबर आहे, काय करता देत काय फ्री मध्ये?
त्याला आवाज असं कर बोला, असं कर.
काय देणार तो?
ए भाई भाई असा याला लाव ना, आपला छताला टच कर आणि असा कर त्याला दूध काय पाण्याची बॉटल आहे.
ए गिरीश चूप जायला आवाज बस साऊंड तसं तुझा आवाज आहे. आई पडला ला.
कुठला कुठला रे कुठला?
गाईज तुम्हाला गिरीशचा गिरीश दी सिंगर दाखवतो तुम्हाला.
टिकटॉकचा?
थांबा. गाईज यो बघा गिरीश दी सिंगर.
ए जायला ठेव ठेव, अरे ठेव ठेवे.
अरे थांब ना, अरे कट कर एक.
गाव गेलंय. माझा आवाज आहे.
कोणता आवाज आहे तो? आता आवाज
बाधावत.
काय साईडला मी नाही माझं आहे. जाई तरी योगी बघा.
काय?
आत्ता कॉफी पिली आम्ही.
पनव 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 कितला असा सिक्की मारते कितला
काही आम्ही इथं पोहोचलो नवीन रोडला. आता सध्या व्ह्यूज तुम्हाला बघायला भेटेल, भारी आहे. पण पाऊस पडला असता तर अजून इथं मजा येईल असता, हवा बिवा मस्त सुटला असता. पण सध्या व्ह्यू काय बघा कडक. आमच्या भूषण सुद्धा जॉईन झालाय. भूषण आम्ही आता यायला भूषण आणि वरुण आणि तेजा यायला आहे.
ए तेजा
हे तिघं आत्ता येईल.
हे फोन घे.